या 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 चित्रलेखाबाई या, तुमचीच वाट पाहणं चालू होती.
आ अं, माई वाट <laughs> आता जरासा उशीरच झाला. अ, साड्या पायात पाहायला उशीरच झाला. अं, शुभम अ, पहिले चालला आला घरी. अ, किती अ, म्हणजे थांब म्हटलं त्याले, थांबलाच नाही तो. अ, म्हणजे जराशी त्याची म्हणजे अ, हे म्हणजे कसं ते हे.
अ, बोला बोला बोला, काय आ, म, ते ह, त, अ, उ, काय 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 जरा स्पष्ट स्पष्ट बोला, जरा समजलं पाहिजे मला बी काय कारनामे केले तुम्ही दुकानात.
हा काका, अ, काका ते थोडंसं गैरसमज झाला शुभमचा. अ, असं काही झालं नाही काका, म्हणजे तुम्ही इतके रागवू नका काकूला, असं काही झालं नाही, थोडंसं थोडंसं म्हणजे गैरसमज झाला.
प्रिया बाई जरा चुप बस तू, जरा चुप बस तू आता, कारण की आता कसं आहे, आता डोक्याच्या वर पाणी गेलं, आता जरा तू चुप बस.
काका काका पण माझं ऐकून तर घ्या काका, काकून काहीच नाही केलं. शुभम शुभम सांगणारे काकाला काय काय शुभम तुझा गैरसमज झाला शुभम. मी नंतर दुकानदारासोबत बोलली, त्या मुलीसोबत बोलली, सर्व सर्व म्हणजे झालं क्लिअर. तू थांबला पण नाही ऐकायला.
ताई मला माहित आहे तू लय मोठ्या मनाची आहे, तू कोणालाही पटकन माफ करतो, पण समोरचा माणूस पाहून वागलं पाहिजे ताई, समजलं ना? कारण की समोरचा व्यक्ती माफ करायसारखा नाहीये ताई.
शुभम तू जरा व्यवस्थित बोल काकूसोबत, समजलं ना? ती आई आहे तुझी, तुला ही भाषा शोभत नाही शुभम. असं आईला असं बोलायला तुला काही थोडंसंही वाटत नाही का रे? खाताय का मले, खाताय काय काय पाहताय असे माकडे? उमाकांत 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 तुम्ही चित्रलेखाला मारलं उमाकांत. उमाकांत असं घरच्या लक्ष्मीले मारू नये उमाकांत.
वहिनी तुम्हाला काहीच माहित नाही तिनं काय केलं तर, समजलं काय? आणि तुम्ही तुम्ही जी लक्ष्मी म्हणताय की नाही, ते लक्ष्मी नाही आहे, ते अवदसा आहे, अवदसा या घरात.
अमाय उमाकांत असं बोलू नये बाईले. हा काय बोलून राहिले तुम्ही? तुमचं तुमचं हे वय आहे काय उमाकांत बायकोले मारायचं? चित्रलेखा काय झालं व? हा काऊन भांडण झाले तुमचे? राहू द्या राहू द्या, काही चापलूशी करू नका, काही चोपडू नका इथे येऊन. हा सारी आग लावून दिली, आता लगे आल्या लगे इजी आली, पूर्ण आग लावली, मायला इज होती. हा तुमच्याच पुरुषानं तुमच्या पुरुषानं मला मार खा लागला म्हटलं, तुमच्या पुरुषानं आमच्या घरात भांडणं झाली, चालल्या म्हटलं चोपड्याली, तुमच्या साबणच आहे. हा धरला की फिरला, धरला की फिरला, उमाकांत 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 करत राहता, आणि दुसऱ्या दोघी मारी की बदमाश हा.
पाहिलं वहिनी, पाहिलं पाहिलं काय बोलली तुम्हाला ते? हा काय तुमचा मान ठेवला पाहिलं पाहिलं तिनं, तुम्ही तिची बाजू घेऊन राहिला वहिनी. वहिनी लातो की भूत बातोची नाही मानती, समजलं काय? ती लाता पाहिजे लाता, जे केलं करतो की नाही मी ते बरोबर करतो. ओय चल वय लवकर घरच्या बाहेर होय, आता आता घरच्या बाहेर होय, या घरात राहायची लायकी नाही आहे तुझी, तर होय घरच्या बाहेर.
मी नाही जात, कहून जाऊ मी, माझ्या घर आहे म्हटलं हे, मग इथं बसतो मी.
तुला म्हटलं ना घरच्या बाहेर वय म्हणून. हा अहो बेसरम वानाची तुला लाज वाटते ना. एवढा मोठा पोरगा झाला, पोरगा देखील मार खातो, ती वय काय मार खायचं? अहो सुधरणं उभं आयुष्य गेलं ना तुझं, उभं आयुष्य गेलं ना सुधल्याचा पडायला लावेत. आता म्हातारपणी मी सुधरून नाही राहिली.
हे पाय, म्या काही केलं नाही म्हटलं. हा, काहीच केलं नाही म्या. मी काय सुधरू? सुधरा तुम्ही.
चल निघ लवकर, निघ लवकर, निघ घरच्या बाहेर.
ओ माय व माय व माय व, मला मारून राहिला बाई हा माणूस, मला मारून राहिला माय व.
ओ my, राहू द्या ना उमाकांत, राहू द्या ना, राहू द्या ना उमाकांत, मारू नका, मारू नका ना. ओ शुभम, जाय ना बाप्पा, आवरण त्या बापाले, त्या माऱ्या भर कसा काढून राहिला रे. जाय रे बापा शुभम, जाय रे.
जाऊ दे मोठी आई, जाऊ दे, तसंच पाहिजे तिले. बरोबर करू राहिली बाबा. तुला माहित नाही मोठी आई तिनं काय केलं दुकानात तर.
काय रे बापा, कसं रे बापा हे? प्रिया, कसं हो प्रिया? आ काय झालं हो? आई, आई मी फालतूच गेली आहे दुकानात. म- माहिती काय आई, पाच हजाराच्या पाचशे रुपया साडीले काकून पाच हजाराचं लेबल लावायला सांगितलं दुकानदाराने. अं, म्हणजे असं ते ती पोरगी सांगत होती, काकू म्हणते मी असं म्हटलं नाही, ती पोरगी म्हणते असं झालं. म- म आता सांग आता काय करू मी? मी मा- माझा काही प्रश्नच नव्हता ना, मी पहिलेच म्हटलं मला साडी पाहिजे नाही म्हणून. मग का काकूला माहिती आहे ना की एवढी महाग साडी काढतच नाही. काकून पण असं करायला नव्हतं पाहिजे नाही. माय बाई, मी पहिलेच म्हटलं, शुभम तुला माहिती आहे ना मी साडी सांगेल आहे म्हणून तुला येता ते संगीता बाई जवळून. मग कायला गेला रे तू दुकानात घेऊन तिले? पाय बरं त्या बाबाचे किती भांडणं होऊन राहिले.
होऊ दे ना मोठी आई, होऊ दे ना, तू काय टेन्शन घेऊन राहिली? काय टेन्शन नको घेऊ तू. तिले तिले ती शिक्षा बरोबर आहे, तिले तिले घरात घ्याच लागत नाही. खबरदार कधी घरात आली तर, खबरदार कधी घरात आली तर लक्षात ठेव.
आता काय मला बाहेरच ठेवता काय? ते जोट्या इंचानं मला बाहेरच ठेवता का आता? मला घरात घेत ना काय?
काय माय उमाकांत सोबत नाही बापा तुम्हाला. हा त्या चित्रलेखाला बाहेर कोण ठेवलं तुम्ही? थंडीचे दिवस आहेत, आता रात होऊन राहिली उमाकांत. एकटी दुकटी बाई चुकाट्याची, हा दळ झुडपं आहे तिथंचा. माघार नेतो मी तिले, हा माघार नेतो, नका घेऊ तुमच्या घरात.
वहिनी, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, लागलो तुमच्या पाया पडतो ना घालतो तुमच्या पायावर, पण त्या बाईला जरा शिक्षा भेटू द्या वहिनी. याच लाडानं शेफारली ती, याच लाडानं शेफारली. तिला जरा समजू द्या काय चीज आहे नवरा, पोरगा, जेठानी, पुतणी. आ तिला जरा परिवारातल्या लोकांची किंमत तिला समजू द्या. तिला कचरा जेव्हा पाहिजे तेव्हा कचराच करते आपला, कोणालाच ती किंमत देत नाही. तिचीच हाकलती, तिचीच हाकलती. तिला जरा समजू द्या वहिनी, तिला जरा तिला जरा लाईनवर येऊ द्या. तिला अजिबात तिला घरात नाही घ्यायचं. तिला जर तुम्ही घरात घेतलं ना वहिनी, तर मी तुमच्याशी कधीच नाही बोलणार.
आता माय उमाकांत उपाशी तपाशी बाई, आ सांग माय उमाकांत, शेजारी पाजारी लोक पाहतात, बरं नाही दिसत नाही असं वागणं.
वहिनी मी तिथे कटायला वहिनी, मला काहीच फरक पडत नाही. कोणीही पाव तिले आता त्या बेसरम मानाची काही लाज नाही आहे तर आपण किती तिचा लाज, किती तिचा लिहाज ठेवता सांगा ना तुम्ही. तिचा किती लिहाज ठेवता आपण, किती वेळा तिला माफ करता, ती सुधरूनच नाही राहिली. हा सुधरूनच नाही राहिली. अरे बाबा घरात भांडणं लावतो, लाव लाव लाव, अरे पण पोरीच्या घरी भांडणं लावली वहिनी तिने मांग, प्रियाच्या घरी भांडणं लावली. आता इथे पोरगी आली बिचारी, पोरगी कशातच काही नाही, तिचा विनाकारण राग करून राहिली. हा काही चव आहे का या पाहिजे, काही लाज आहे का या पाहिजे? वारे वा इतकी बेकार बाई. हा मेली तर पुरती अशी बायको.
सांग माय उमाकांत, कशी असली तरी बायको आहे तुमची. हा सांग माय बाई, काय करा बाई आता.
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका वहिनी, तुम्ही घरी जा, जेवण करा, पण झोपून राहा. अजिबात बाहेर निघायचं नाही, कोणच नाही निघायचं. शुभम दार पक्क लावून घे अंदरून, दार खिडक्या पक्क लावून घे, समजलं ना? कोणच तिले सहारा द्यायचा नाही, तिले घरात घ्यायचं नाही, तिला जरा समजलं पाहिजे.
काय बापा, एक जण नाही आलं मला घ्याले. हा फोन लावा तर फोन लागत नाही द्यायची, रिकाम पण नाही यायचं, भावाचं नाही ना भाच्याचं नाही. बापा बापा, आणि कुठे गेले बापा? हा घराला जसं काही कुलूप दिसून राहिलं मला. आता माय <laughs> माय सुमन बाई <laughs> कोई आला बापा? अचानकच माय बाई अचानक मामा भावाला ओवायला आली ना माय व, मा भावाला कुकुला आली आली ना अचानक म्हणत माय तू अशा कशा भाव आहे मा तुम्ही. अन का पद्मा शांता कुठे गेली? हा घराला काय कुलूप दिसते मला तर, गेट उघडा आहे समोरच आणि घराला कुलूप. शांताराम शांता बबन्या कुठे गेले समजे जण? अमाय बाई शांताबाई त्याच्या माहेरी जायला आहेत ना, त्याच्या भावाच्या घरी आहे, माहित नाही काय तुम्हाला? तुम्ही काय फोन करून नाही आल्या वाटते? नाही विचारे, फोन करून नाही आली मी, मला वाटलं आता घरीच अशी शांती, मला काय माहित. अव माय पद्मा जरासा हात लाव बाई, आ लय भारी झालं बाई हे गठोडं. अ my बाई हाव हाव लावतो हात. काय आणलं माई एवढं भावजाईसाठी, माय भावासाठी? अव पद्मा तुझ्यापाशी फोन असेल तर फोन कर ना शांताले, म्हणा सुमनबाई आले. हो हाय ना मायापाशी फोन, लावतो मी. बाई एवढं मोठं गाठोड्यात काय आणलं म्हटलं तुम्ही एवढं वज? <laughs> आता पाय व, आता फराय पाणी, हा फराय पाणी, आता उशा कुरड्या आणल्या, उशा पापड आणली, आता होते मग करेल मागच्या वर्षीचे तर. असं आणलं बाई आता काही नाही. हा डाळ आणली तुरीचे करून. आता तुमच्या घरी लय वावर शिवर आहे, पण भावात जिकूत त्या वहिनीचा <laughs> आणलं मग उली उली. असं का बाई? <laughs> शांताराम भाऊ वावरातच जायला आहेत. चला माया घरी चहा पाणी घ्यायला आता. हा आता ते भाऊजी घरी, हे भाऊजी तर आहे घरी.
हो आ- आता चालतं ना मग, आता घराले कुलूप आहे बिचारे, मग आता काय करू? अन चाल मग फोन कर बाई, पण तिले पहिले फोन कर.
संध्या आता कर बाई आमची तयारी. हा आता कसं बाई कधी बी येतील म्हणजे आलाही असेल तर काय माहीत बाई कसं मग आता बघ बाबा घरी राहतात नाही राहत, मग अं, बाई आल्या की मग कुठे थांबतील. तसं तर म्हणा लय घर आहे आता, गंगूबाई आहे पद्मा आहे, पण तरी बी आ म्हणून म्हणतो आता कर बाई माझी तयारी, जाऊ दे आता मला. हो ना बाई आता चहा घेऊन जाणार संध्याकाळचा, आता घरचीच गाडी आहे. हा एक दोन घंट्याचा रस्ता. आईली झोप लागली बाळा <laughs> घरकडे झोप लागली आईली. हो ना माव अ मा मामी चालली ना माव, अ मा उठ ना. <laughs> चांगली झोप लागली बाई आईले. बाई झोपू द्या ना, तर वाजू द्या ना, पाच पाच वाजता इथून निघाला तरी तुम्ही सात वाजेपर्यंत घरी पोहोचता ना बाई. हो ना <laughs> पण कसं हो, लवकर लवकर गेलं बरं राहते. हॅलो हॅलो अं, पद्मा बोलू पद्मा.
हॅलो अं, म्हटलं शांताबाई, अं, म्हटलं अं, <laughs> सुमनबाई आल्या ना, तुम्ही अं, निघाला का तिथून?
ओ my आल्या का सुमनबाई? पाय व मी आता म्हणूनच राहिली संध्याला की बाई येऊन राहिल्या म्हणून. अं, पाय मग घरी कोणी नाही का? बबनाचे बाबा असतील ना घरी?
नाही बबनचे बाबा नाही आहेत घरी, माया घरी बसल्या. सुमनबाईले मी नेलं माया घरी. या तुम्ही शांत या.
हो का हो पद्मा? पाय व बबनाचे बाबा वावरात गेले असतील बराबर आहे. अं, बरं बरं हा पाय पहिले बसून ठेव, मी निघतोच आता. हा सात वाजेला मी पोहोचून जातो.
हो हो बाई शांत या तुम्ही, शांत या, टेन्शन नका घेऊ, आहेत बाई माया घरी आहेत.
हो हो ठेव मग. ओ my बाई आल्या ना. अ तेजू अ तेजू वा अ तेजू चालू बाई आता आली, चाल चाल लवकर चाल, कर तयारी कर. संध्या आली महिना कर बरं लवकर तयारी नाही. हो ना हो ना बाई करतो करतो. आईली उठवा तुम्ही, आईली उठवा. मा अ मा चालली हो मामी, मी ननद आली ना, उठ बरं उठ.
अमाय शांता चालली बी का व? अं, संध्या संध्या बाई शिदोरी बांध ना, शांता संग शिदोरी बांध. आणि ह्या पाय ते साडी आ आणि त्या पाहुणेले शांताच्या घरच्या पाहुणेले कपडे आणि लगे नारळ दुपट्टा सगळं बराबर देजो बाई. हा आणि त्या बबन्याले कपडे आणले ना बबन्याले तेजूले, आणि ते ह्या पाय तेजूच्या घरच्या पाहुणेले बी कपडे नारळ शेला हा दुपट्टा सगळं सगळं बराबर दे. आणि ते संग फराळाचं बी दे आणि शिदोरी बी दे.
आई राहू दे ना आता, मी काय नवीन नवरी हाव काय? राहू दे अशी दोरी संध्या राहू दे.
नाही व माय, त्याला काय नवीन नवरी पाहिजे काय? लेक बाई आहेस ना माहिती या घरची, दिवाळीला आली ना. नाही नाही बाई कर बाई शिदोरी कर.
हो आई मी सगळं करून ठेवलं, शिदोरी करून ठेवली बाई संग जायची.
हो ये बाई मग आता वरच्यावर येत जाय व शांता. हा येत जाय, येतच नाहीस तू, तशी काही लय दूर आहेस.
हो आई येत जाईन ना, हा येत जाईन. तब्येतची काळजी घे आई, हा तब्येतची काळजी घे. थांबली असती वा आई अजून, पण मी ननद येऊन राहिल्या म्हणून.
नाही जाय माय आता, हा, ते बी आल्या दिवाळीले, लेकी बाईले कसं माहेर असते बाई दोन दिवसाचं, जाय जाय.